प्रणितीताई शिंदे, आदरणीय काकासाहेब साठे अध्यक्ष, उपस्थित सर्व व्यासपीठ साहेबांना निश्चितच या ठिकाणी साहेबांना अनेक वेळा उत्तर सोलापूर तालुक्याचा उल्लेख केला आहे. जसं प्रेम उत्तर सोलापूर तालुक्यानं साहेबांच्यावर केलं, कारण ह्या उत्तर सोलापूर तालुक्याचं नेतृत्व 3 वेळा विधानसभेचं शिंदे साहेबांनी केलं आणि त्यावेळेस जिल्हा परिषदचे ज्यावेळेस काका उपाध्यक्ष ते कृषी समिती सभापती, त्यावेळेस माझे वडील सुद्धा हरिभाऊ जाधव बांधकाम समितीचे चेअरमन होते. ह्या दोघांना तालुक्यामध्ये संधी द्यायचं काम त्यांनी केलं. आणि आता बघतोय आपण की लोकसभेसाठी प्रणितीताई ह्या उमेदवार आहेत. आपण ताईंचं कर्तृत्व, ताईंचं वक्तृत्व आणि धाडसीपणा ज्या प्रकारे त्या विधानसभेमध्ये आपला प्रश्न मांडत असतात ते प्रश्नाला घाबरून परवाच आपण बघितलं की मंगळवेढाचा पाणी प्रश्न कित्येक दिवस प्रलंबित होता, परंतु ताईंनी त्या ठिकाणी जाऊन गावभेट दौऱ्यामध्ये त्यांची सर्व मतं जाणून घेतली आणि उठाव केला आणि त्याला मागणीला भाग पडलं. असं आपण जर ह्या सोलापूर जिल्ह्यातल्या मागच्या दोन्ही खासदारांचं जर बघितलं, हे दोन्ही खासदार मौनी बाबा होते आणि सोलापूर महानगरपालिका भाजपच्या ताब्यात देऊन सुद्धा या भाजपच्या लोकांनी सोलापूरला पाणी पुरवठा मगाशी उल्लेख केला. खरं तर सुशीलकुमार शिंदे साहेबांनी सोलापूर शहराचा पाणी पुरवठा 20 वर्षाखाली त्यावेळेस मंजूर केलं, त्यावेळेस बऱ्याच लोकांनी त्या वर्तमानपत्रावरती झोड उठवली होती की हे काय शिंदे साहेबांनी पुढचं भवितव्य आहे. परंतु आज तीच गरज म्हणून आज एवढं असून सुद्धा भाजपचं सरकार असून सुद्धा दिवसाला सोलापूर शहरामध्ये 5 दिवसाला पाणी येतंय. अशा प्रकारचे अनेक प्रश्न आहेत जे 10 वर्ष या दोन्ही खासदारांनी सोडवले नाहीत. सोलापूर महानगरपालिका ताब्यातून सुद्धा दोघांच्या आमदारांच्या भांडणामुळे त्या ठिकाणी या शहराचा विकास झाला नाही. आज जे आपल्या लोकसभेला भाजपनं आपल्याकडे उमेदवार दिलाय राम सातपुते, हे जे पार्सल आहे, सोशल मीडियाची एवढी ताकद आहे की हे बीडचं पार्सल बीडला पाठवा, अशा प्रकारे आपल्या सोलापूर शहरातील असेल जिल्ह्यातील कार्यकर्त्यांनी उठाव केला. खरं तर या सातपुते सारख्या उमेदवाराला त्याने येऊन शिंदे साहेबांवरती टीका करणं म्हणजे सूर्यावर वरून बोलल्यासारखं आहे. सातपुते साहेबांनी त्यांच्या अवकातीमध्ये राहावं आणि सुशीलकुमार शिंदे साहेबांचं कर्तृत्व, नेतृत्व ह्या सगळ्या भारताला, जगाला माहिती आहे. अशा प्रकारचं नेतृत्वाचा गुण प्रणितीताई या धडाने पुढे घेऊन जात आहेत. निदान लोकसभेमध्ये प्रणितीताई आपला सोलापूर शहराचा, सोलापूर जिल्ह्याचा आवाज तरी उठवतील. हा जे आतापर्यंत 10 वर्ष मागच्या खासदारांनी काही केलं नाही, निदान आपले प्रश्न तरी मांडण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी प्रणितीताई करतील. आपण सगळेजण येणाऱ्या निवडणुकीमध्ये काकांचा आहे, काँग्रेस पक्षाची गट आहे, बाळासाहेब उबाठा गट पक्ष आहे, जरी यंत्रणा असली, आपण जरी म्हणत असलो की प्रणितीताई निवडून येणार, परंतु आपण सगळ्यांनी गाफील राहता कामा नये. मागच्याच 3-4 दिवसाखाली ज्यावेळेस काँग्रेस पक्षाची कार्यकारिणी आम्ही केली, शिंदे साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि आम्ही सर्व कार्यकर्त्यांना सांगितलं, काका त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगतील, आम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सांगू, प्रत्येक कार्यकर्त्यांना निवडून येणार, निवडू वातावरण सगळं चांगलं आहे, परंतु प्रत्यक्ष बूथवरती आपण काम केलं पाहिजे. 20% गेल्या वर्षी गेल्या इलेक्शनला मतदान कमी झालंय, तर जास्तीत जास्त मतदान त्या ठिकाणी नेऊन मतदान करून घेणं, प्रत्येक कार्यकर्त्याला बूथवर 100चं तरी आपण लीड घेतलं पाहिजे असं महिला बॉडीला सांगा, युवक बॉडीला सांगा, फादर बॉडीला सांगा. 100-100 मताचा लीड प्रत्येक बूथवर घेतलं तर निश्चितपणाने कार्याचं बळ आपल्या सगळ्यांना मिळेल आहे. ताई, मी एवढं सांगेन, साहेबांना सांगेन की उत्तर सोलापूर तालुक्याचं प्रेम आपल्यावरती अतोनात आहे. ही जनता आपल्याला कधी विसरली नाही, विसरणारही नाही. पण मतपेटीच्या माध्यमातून आपल्या प्रणितीताईंना भरघोस मतदान ह्या निमित्तानं होणार आहे आणि त्याची खात्री आपण सगळे बाळगावी. असंच प्रेम आपण सगळ्यांनी शिंदे साहेबांवरती, पक्षावरती करावं. काकांना पण विनंती आहे, काकांनी सगळ्या पद्धतीनं यंत्रणा राबवून आणि आम्ही सुद्धा त्या ठिकाणी यंत्रणा राबवून उत्तर सोलापूर तालुक्यातील आता जे 84 बूथ आहेत यातील 54, 56 बूथ हे मोहोळ तालुक्याला जोडले, 20 बूथ हे दक्षिण सोलापूर तालुक्याला जोडले आणि 6 बूथ हे शहर मध्यला, शहर दक्षिण उत्तरला जोडलेले आहेत. ह्या सगळ्या बूथवरती यंत्रणा काम करून काँग्रेस पक्षाचं चिन्ह तिथे पोहोचून काँग्रेस पक्षाला भरघोस मतांना निवडून द्यावं अशा प्रकारचं आपल्याला विनंती करतो. मध्यंतरी एक क्लिप अकोलेकाठीची आली होती, कांदा निर्यात बंदीमध्ये कांद्याला अकोलेकाठीच्या क्लिपमध्ये त्या शेतकऱ्याने सांगितलं, त्यांचा रथ अडवला, येऊ दिला नाही. आपला रानमसले, अकोलेकाठी, कळमण, कवटाळी ह्या भागामध्ये जो कांदा पिकतो त्या प्रत्येक गावातील कांद्याचं जवळजवळ एका गावाचं 20 कोटी इतकं नुकसान झालेलं आहे. जवळपास 100-200 कोटी कांद्याचं निर्यात बंदी केल्यामुळे नुकसान झालंय. त्यामुळे शेतकरी चिडला आहे. आपण त्या ठिकाणी जाऊन काँग्रेस पक्षाला मतदान करण्यासाठी प्रयत्न करावं अशी या निमित्ताने विनंती करतो आणि मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल या ठिकाणी संयोजकाचं व्यक्त करतो. धन्यवाद.